वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शिखरी यशाची आपण अशीच चढत राहू हो। कीर्ती तुमची आसमंतात पसरत राहू हो। विजयाची ललकारी तुमची दाही दिशा, दिशा गुंजत राहू वाढदिवस आपणास असाच आनंदात जाऊ वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा पोपटराव चौधरी यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा शुभेच्छा वैभव साबळे अध्यक्ष अमित दादा भांगरे प्रतिष्ठान अकोले ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेज मध्ये प्रवेश सुरू विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्ण बार आहे जी एन एम कोर्स साठी प्रवेश सुरू जागा मर्यादित मोफत मार्गदर्शन उत्तम हॉस्पिटल सुविधा मुलींना वसतिगृह नोकरीची हमी वेळ घालवू नका आज संपर्क करा चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी सात सोळा त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर पहिला विश्वास शेवटची आशा हरिश्चंद्र मल्टी हॉस्पिटल अकोले सर्पदंश व इतर विषबाधा डायलिसिस लॅब वर ब्लड स्टोरेज रक्त साठा स्त्री रोग बाल रोग चोवीस तास सेवा स्वच्छ व सुसज्ज सुविधा कॅशलेस उपचार महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्ण सेवा डॉक्टर एम के भांडकोळी डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन आरोग्यसेवेची सुरुवात इथूनच हरिश्चंद्र हॉस्पिटल जीव वाचवण्याचं ठिकाण संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा